नमस्कार मंडळी, सरकारी नोकरीची वाट पाहताय? दहावी झालंय पण पुढे काय करायचं समजत नाहीये? चिंता नका करू, आम्ही तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर प्रेक्षकांनो, जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर भारतीय रेल्वेने असिस्टंट लोको पायलट या पदासाठी मोठी भरती जाहीर केली आहे. एकूण नऊ हजार नऊशे पदांसाठी ही भरती होणार असून संपूर्ण भारतभर तुम्ही नोकरी करू शकता. काय आहे या पदांसाठी पात्रता, अर्ज भरण्याची प्रक्रिया व अर्जाची शेवटची तारीख काय आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या भरतीसाठी किमान शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, पण यासोबत तुम्ही I T I किंवा डिप्लोमा केला असेल तर तुमचं पात्रता प्रमाण अधिक बळकट होतं. ट्रेड्स जसे की फिटर, इलेक्ट्रिशियन, मॅकॅनिस्ट, वेल्डर इत्यादीमध्ये I T I असलेले उमेदवार प्राधान्याने निवडले जातील. वयोमर्यादा बाबत बोलायचं झालं तर एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचं वय किमान अठरा आणि कमाल तीस वर्ष असावं लागेल. आरक्षित प्रवर्गासाठी केंद्र सरकारच्या नियमानुसार सूट देण्यात आली आहे. अनुसूचित जाती आणि जमातींसाठी पाच वर्षे तर इतर मागास प्रवर्गासाठी तीन वर्षांची सूट आहे. तर संपूर्ण भारतात म्हणजे रेल्वे बोर्डानुसार तुम्ही कुठेही पोस्टिंगसाठी तयार असायला हवं. त्यामुळे ही संधी देशभरात फिरायला आणि विविध शहरांमध्ये काम करण्याची संधी देते. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. उमेदवारांनी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात केली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे नऊ मे दोन हजार पंचवीस, म्हणजेच तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. पण शेवटच्या दिवसाची वाट न पाहता वेळेच अर्ज करणे गरजेचे आहे. जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांसाठी अर्ज फी आहे पाचशे रुपये. एस सी, एस टी, महिला, एक्स सर्व्हिसमॅन, ट्रान्सजेंडर आणि ई बी सी साठी फी आहे दोनशे पन्नास रुपये. एक विशेष गोष्ट म्हणजे जर तुम्ही सी बी टी म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट मध्ये बसलात तर फी पैकी काही रक्कम परत मिळते. परीक्षा पद्धती संदर्भात सध्या जास्त माहिती दिलेली नाही, पण मागील भरतीप्रमाणे या पदासाठी सी बी टी होईल. त्यानंतर मेडिकल आणि डोक्याची तपासणीही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम ठेवणं हेही महत्त्वाचं आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये अधिकृत लिंक दिली जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्ज भरू शकता. अर्ज भरताना तुमच्याकडे तुमचे मार्कशीट, ओळखपत्र, फोटो, सही आणि इतर कागदपत्र स्कॅन स्वरूपात तयार ठेवणे आवश्यक आहे. त्याशिवाय अर्ज करण्यापूर्वी अधिकृत पीडीएफ जाहिरात नक्की वाचा. त्याची लिंक देखील तुम्हाला खाली देण्यात येईल. तुमच्याकडून कोणतीही माहिती चुकीची किंवा अपूर्ण दिली गेली तर तुमचा अर्ज सरळ नाकारला जाईल. त्यामुळे सर्व माहिती काळजीपूर्वक भरा. तसेच एकाच वेळेस एकापेक्षा जास्त बोर्डासाठी अर्ज करू नका, त्यामुळे अडचण येऊ शकते. तुमचा फॉर्म भरून झाल्यावर त्याची प्रिंट आउट काढून ठेवा, लागल्यास ती भविष्यात उपयोगी पडेल. जर तुम्हाला भरती संदर्भात कुठलाही प्रश्न असेल तर कमेंट्स मध्ये विचारू शकता. तर मंडळी, ही होती दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी मोठी संधी. सरकारी नोकरी मिळवायची असेल तर ही संधी सोडू नका. लवकरात लवकर अर्ज करा आणि तयारी सुरू ठेवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भरती संदर्भातील नेमकी आणि विश्वासार्ह माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.